हाय, राम राम, नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, ताई दादांनो, मी तुमची लाडकी माधवी ताई. काल खूप आजारी होती आणि आज तुम्हाला दिसतच आहे, फक्त कानातलं चमकतंय, माझी स्किन, चेहरा काही चमकत नाही, कारण तर माझ्या म्हणजे सगळ्या अंगातली ताकदच निघून गेलेली होती. त्या ताकदीमुळं मला सगळा प्रॉब्लेम्स झाला, साखर कमी झाली, अंगातले पाणी कमी झालं, परत ना 80% आपली काय म्हणतात BP blood आहे, काय म्हणतात BP blood pressure म्हणतात ना, काहीतरी म्हणतात त्याला, पण ती तेवढं राहिलं.
पाणी आण बाळा.
जा शंभू पाणी आयला दे. तर आज्ञाधारक शंभू माझा काल मला तसं झालं तर आईच्या हातापायाचा थरका फोडला, आजीचं काळीज लागलं तडतड उडायला, इकडं तिकडं पळायला. सकाळी 6 वाजता असं अचानक रात्री काय झालं, आता सगळ्यात महत्त्वाचं एक पहिल्यांदा बोलायचं, सगळ्यात आधी महत्त्वाचं सांगते की माझं असं कमेंट आली एका व्हिडिओला की तुझं आम्ही व्हिडिओ कशा पाय बघायचं, काय तुझ्या व्हिडिओमधून मिळते. तर तुम्हाला एक सांगू का, माझ्या व्हिडिओमधून काही मिळणार नाही, पण तुम्हाला एक नंतर बहुते म्हणजे असं भविष्यात बाय चान्स जर मी कुठल्या एखाद्या चांगल्या सेलिब्रिटी पदावर आले किंवा नाही आले तर तुम्ही एक आठवण म्हणून सांगचाल का नाही की बाबा खरंच माधवीताईंची परिस्थिती अशी होती तशी होती, त्या हालाकीमधून त्या आल्यात, असं तसं तुमच्या लक्षात असावं म्हणून ह्या परिस्थितीची सगळी मी तुम्हाला एक व्हिडिओमार्फत माहिती देत असते. त्यामुळं हा व्हिडिओ असतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही म्हणसाल भविष्यात हे काय सेलिब्रिटी होणार आणि कशाची सेलिब्रिटी होणार, ते आपल्या हातात नाही, तुमच्या हातात आहे, प्रेक्षक मायबापाच्या. कारण माझ्या हातात तर काय सुद्धा नसते, मी फक्त कॉमेडी करायचा विषय करणार आणि तुम्ही ते पळवत न्यायचा विषय करणार. तुम्हाला आवडलं तुम्ही शेअर करत राहाल, नाही आवडलं तर सोडून द्याल, तसं काय नाही. आणि सेलिब्रिटी विषय व्हायचा असेल तर सेलिब्रिटीसाठी आपण हे करत नाही व्हिडिओ, आपण कशासाठी करतोय तर आपल्याला यूट्यूबच्या मार्फत काही दोन पैसे मिळावं, पोटपाणी चालावं, रोजगार काहीतरी उपलब्ध व्हावा, ह्यासाठी ह्या घटना सगळ्या करायच्या. त्या सॉरी घटनाच म्हणते, हे व्हिडिओ सगळे करायच्यात आणि आपल्याला भविष्यात काहीतरी चांगलं टार्गेट कमवायचं आहे, चांगला मार्ग कमवायचा आहे, ह्यासाठी माझी कॉमेडी व्हिडिओज असतात. आणि सगळ्या कॉमेडीतून माझी एकच धडपड असते की जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत कसं पोचवायचं. तर तुम्ही जाऊन त्या व्हिडिओखाली कमेंट नक्कीच वाचा, ज्या व्हिडिओखाली एका व्यक्तीने कमेंट केली की आम्ही तुझं कशापायी व्हिडिओ बघायचा आहे, तर त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही पाहायचं ना पाहायचं तुमच्या हातात आहे, पण विनाकारण एखाद्या परिस्थितीची टिचमणा करू नका प्लीज. तर आता मी चालले आहे परत दवाखान्यामध्ये, कारण तर मला डॉक्टर या म्हणले होते नंतर दाखवायला. आता जाते मी. सगळी तब्येत ठीक आहे. हां, आपण तब्येतीचं काहीतरी बोलणार होतो बरोबर. तर सांगते, थोडंसं शिळं खाल्लं, शाबू खाल्ला, शापूची भाजी थोडीशी खाल्ली, म्हणजे दिवसभरातला हा खाल्लेलाचा प्रकार सांगते. आणि काय म्हणतात त्याला, ती चवळीची शेंग, तर चवळीची शेंग ही म्हणजे असं काय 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 खाल्लं. आणि संध्याकाळी एक चपाती शिळी एवढी एवढी आणि एवढीच भाजी शापूची, छोटासा एवढासा लाडू, <laughs> एवढे एवढे छोटे छोटे 2-3 भजी, म्हणजे असं काय काय खाल्लं. आणि ती खाल्लं आणि ती खाल्ल्यापासून एक 15 मिनिटानं पोट असं गच्च झाल्यासारखं व्हायला लागलं आणि गच्च झालं आणि परत तशीच झोपली मी, परत काय खाल्लं नाही त्यावरती. आणि 12:45 वाजता मला जाग आली, पोटात कळ मारायला लागली, म्हणून मी टॉयलेटला गेली. टॉयलेट झाली, तिथनं 12:45 वाजल्यापासून चांगल्या 2:30 वाजेपर्यंत मी टॉयलेटलाच जात होती. त्या तेवढ्या तासांमध्ये ना जवळजवळ 7 वेळा टॉयलेटला गेले आणि परत 2:30 वाजता जाऊन झोपले. 2:30ला झोपले की परत ना मला 3:30ला परत जाग आली. परत जाग आली, परत मी टॉयलेटला गेले. तेवढ्या त्याच्यात मला का नाही एक 5-6 वेळा तरी टॉयलेट झाली. मग परत ना लास्टची म्हणजे 5:45ला मला जाग आली. 5:45ला जाग आल्यावरती पोटात मुरडा फिरायला लागला होता आणि टॉयलेटला मी चालली गेली, बसली आणि जाता जाताच रस्त्यानंच माझं पाय इकडलं तिकडं पडायला लागलं. मला सुधरणा काय, मी म्हणते मला झोपीचाच भर आहे, त्या झोपीमुळेच मला तसं होतंय तसं होतंय तसं होतंय असं म्हणत तरी पण मी माझ्या बुद्धीवर आणि डोळ्यांवर कॉन्सन्ट्रेट करत होती. माझं काय लक्षच लागेना आणि कॉन्सन्ट्रेटच व्हायना. मला सगळीकडं अंधार अंधार दिसायला लागला आणि सगळ्या अंगातून असं काहीतरी जादूची कांडी फिरवल्यासारखं व्हायला लागलं. म्हणजे कसं मला ते इमॅजिनच आहे ना, म्हणजे असं काहीतरी होतं होतं मला तू काय सांगाय ना, पण तसं व्हायला लागलं. माझे मला कानात असं फुगं आल्यावानी झालं, दोन्ही पण कानात इतकं जाम झालं आणि माझे मलाच आवाज माझ्या तोंडातनं बाहेर पडेना. मी आईला हा आवाज दिला मोठ्यानं, आईनं आवाज ऐकला, आईनं आवाज ऐकला, आई आजी तिन्ही मुलं सगळीच पळत आली बाहेर आणि मी मोठ्या मोठ्यानं आरडाओरडा करायला लागले. मला काय सुधरणा. आणि परत न काही सेकंदानं मला सगळंच म्हणजे ऐकायला पण ऐकायची पण कॅपॅसिटी संपली आणि दिसण्याची पण कॅपॅसिटी संपली. एवढा मोठा परिणाम माझ्या सगळ्या शरीरावर व्हायला लागला. मला सहन व्हायना, मी मोठ्या मोठ्याने ओरडायला लागले आणि एकाएकी सगळ्या शरीरातनं असं त्राण गेल्यावानी झालं ना, अशी मी मान टाकून दिली. खरंच अतिशय भयानक ती वेळ झाली आणि पूर्णपणे एक मिनिटसाठी, कंप्लीट एक मिनिटसाठी मला काही शुद्ध नव्हती, काही भान नव्हतं. काही सेकंदानं मग माझ्या सगळ्या डोळ्यावरची अंधारी ही सगळी निघून गेली. हळूहळू मी शुद्धीवर यायला लागले. शुद्धीवर आली तेव्हा मला कळलं की मी दवाखान्यात आहे. आणि मग परत ना डॉक्टरांनी BP वगैरे चेक केला, सलाईन लावल्या. सलाईन लावल्यावरती मग मला झोप लागायला लागली. मी सलाईन सगळ्या संपू तोपर्यंत झोपेला आले. शेवटची सलाईन एवढी छोटी बाटली असते ना, ती लावली. मग तेव्हा मला पूर्णपणे पूर्णपणे फ्रेश वाटायला लागलं. मग काय अडचण वाटायला. मग जाग्या झाल्यानंतर मग मला घटना सगळ्या आठवायला लागल्या, कसं कसं झालं, कसं कसं नाही. मग तिथून पुढं आईनं हे सांगितलं की आईनं सांगितलं आजीचा थरकाप उडालेला, शंभू गाडीच्या मागं पळालेला, ह्या दोन मुली बिथरून गेलेल्या, रडायचा आरडकोम चाललेला. म्हणजे ह्यांची ह्यांना पण शुद्ध नव्हती आणि माझी मला पण शुद्ध नव्हती. म्हणजे घरातली एखादी व्यक्ती जर काय अडचणीत आली तर घरातल्या प्रत्येक फॅमिली मेंबरला किती त्रास होतो हे कालच्या घटनेतून सिद्ध झाले बघा. तर बघा, ज्यांना माझ्या व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्कीच एकमेकांना एक म्हणजे आपल्या एक सपोर्ट म्हणून एकमेकांना शेअर करा. माझ्या व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये तर सध्या ब्लॉगमध्ये तर काही बघण्यासारखं नसतं, ऐकण्यासारखं पण नसतं, तर निदान तुम्ही फक्त सपोर्ट म्हणून हा व्हिडिओला शेअर करा आणि मला सपोर्ट करा, माझ्या परिस्थितीला सपोर्ट करा. खूप काय नाही, यूट्यूबकडून थोडीशी तरी मला माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा उदरनिर्वाह चालण्यापुरता जरी मला अर्निंग चालू झालं तर मी तुमच्या सगळ्यांची आभारी आहे. कारण तर माझ्या शरीरानं मला काम वगैरे होत नाही आणि काम न झाल्यामुळे मी माझ्या मुलांचं संगोपन करू शकणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही मला हा व्हिडिओ पाहून शेअर करून, कमेंट करून, लाईक करून आणि बघून माझ्या सगळ्या परिस्थितीला साथ द्यायची. चला तर आजीला एक विचारूया जाता जाता की तिला कालचा अनुभव कसा वाटलाय. दादी, काल कसं वाटलं ग?
हं? हा, रिक्षाला हात केला की मी इकडे तिकडे बघते कुणी दिना. हो, आणि टाईम निघून गेलता. हा, बंद कर.
सगळ्यात महत्त्वाचं गाडीच कोण देत नव्हतं आणि गाडी कोणी देत नसल्यामुळं माझ्या शरीरातला त्राण ना त्राण निघून जायला लागला.
माझं ना एक घोरेच्या पोराची गाडी आली.
हां, मग आई जाऊन आली आतमध्ये गल्लीमध्ये, तर कोणीसुद्धा नव्हतं. इथं शेजारी पाजारी होती, पण त्यांना माझ्या आईचा आवाजच पोचला नाही. ते नंतर येऊन मला फिलिंग सांगायला लागले की अरे सांगायचं की नाही, अरे बोलायचं की नाही. पण तोपर्यंत आजीनं एक म्हणजे समाजाचं नाव घेत नाही, पण एका मुलाला अडवलं आणि त्याला हात जोडून विनंती केली की हिला घेऊन चला दवाखान्यामध्ये कृपा करून. मग तिनं विनंती करून मग त्या मुलानं आजीच्या चेहऱ्याकडे आणि तिच्या कळवळीकडे बघून ती गाडी थांबवली, मला दवाखान्यामध्ये घेऊन गेलं. आणि आजीमुळं खरं तर मला आता हा श्वास आता आणि ही बोलण्याची ताकद आहे ना फक्त आजीमुळं मिळाली. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं तर आजीला thank you बोलावं लागेल. Thank you दाद्या.
काय काय होतं काय ग बिचारानं ऐकलं आई.
चला मग बाय बाय. आपण बघूया पुढचा आता ब्लॉग. आले तर गॅसची टाकी, गॅस संपलाय. चला बाय बाय करूया, बाय.